पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. 17 तारखेला झालेल्या बैठकीनंतर आता पोलीस भरतीची जाहिरात कुठल्याही क्षणी येऊ शकते. तसं पोलीस भरतीचं संभाव्य वेळापत्रक या अगोदरच एका पेपरवर जाहीर करण्यात आलं होतं, पण कडाक्याच्या उन्हाळ्यात भरती घेणं अशक्य आहे. त्यासोबतच समोर येत असलेल्या पावसाळ्यात मैदानी चाचणीसुद्धा घेणं कठीण जाणार आहे. त्यामुळे पोलीस भरती ही सप्टेंबर महिन्यात गणेश विसर्जनाच्या नंतरच होणार आहे. पण आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलांची वयोमर्यादा. काही मुलांचं वय आता या 2 ते 3 महिन्यात ओलांडून चाललेलं आहे, तर काही मुलांचा असा प्रश्न आहे की वयोमर्यादा वाढवून मिळेल काय? तर वयोमर्यादा तुम्हाला वाढ मिळेल की नाही ही जाहिरात आल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. पण मुलांच्या वयोमर्यादेचा विचार करता पोलीस भरतीची जाहिरात मे महिन्यात येण्याची दाट शक्यता आहे. तुमचे अर्ज भरून घेतले जाईल, तुमचे पेपर आणि जे काही मैदानी चाचणी असेल ते पावसाळ्याच्या नंतरच होईल. 17 तारखेला पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, पोलीस आयुक्त, जिल्हा अधीक्षक अशा पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाली. त्यात कोणत्या विषयांचा उल्लेख झाला, कोणत्या विषयावर चर्चा झाली, समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरती संदर्भात आलेली अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पोलीस भरतीसाठी सर्वात महत्त्वाचा विषय आहे जो आता नवीन बनवण्यात आला आहे, तो म्हणजे तुम्हाला एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. एकापेक्षा जास्त अर्ज तुम्ही केले तर बाकीचे अर्ज तुमचे रद्द होईल. तुम्हाला एक अर्ज पोलीस शिपाई या पदासाठी करता येणार आहे, दुसरा अर्ज पोलीस वाहन चालकसाठी, तिसरा अर्ज कारागृह पोलीससाठी, चौथा अर्ज पोलीस बँड्समनसाठी. पण एकाच पदासाठी कुठल्याही जिल्ह्यात जाऊन तुम्हाला दुसरा अर्ज करता येणार नाही. आता येतो सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे 17 तारखेला पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतलेल्या मीटिंगमध्ये पोलीस भरतीच्या नियोजनाविषयी काय चर्चा झाली. तर पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, आयुक्तांना, पोलीस अधीक्षकांना 2024-25 साठी 31 डिसेंबरपर्यंत रिक्त होणाऱ्या पदाची माहिती मागवली आहे. त्यानुसार पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यात किती पदे भरल्या जाईल याचा आकडा निश्चित करण्यात येईल. त्यानंतर पोलीस वाहन चालकाच्या किती जागा रिक्त आहेत, त्यासोबत पोलीस सह उपनिरीक्षकाच्या किती जागा रिक्त आहेत याची सुद्धा माहिती मागवलेली आहे. राज्यात वाढती लोकसंख्या पाहता मनुष्यबळ अपुरे पडत आहे, त्यामुळे गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नवीन पोलीस भरती 10,000 पोलिसांची भरती केली जात आहे.
पोलीस भरतीच्या अनुषंगाने राज्यात गृह विभागातील प्रशिक्षण व खास पथकाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी 17 तारखेला राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक व पोलीस आयुक्तांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत सर्व महत्त्वपूर्ण माहितीसह रिक्त पदांची माहितीसुद्धा सादर करण्याचे निर्देश दिले होते. तर जवळपास आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जवळपास 10,000पेक्षा जास्त पदे रिक्त आहेत आणि सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान भरण्यात येणार आहे. गृह विभागाकडून पोलीस भरतीला हिरवा कंदील दाखवलेला आहे. सध्या चालू असलेला उन्हाळा आणि त्यानंतर होणारा पावसाळा, त्यामुळे पोलीस भरतीला थोडा विलंब होईल. गणेश विसर्जनाच्या नंतर पावसाळा कमी होईल आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्यात पोलीस भरती सुरू होईल. तर पोलीस भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे की पोलीस भरती 5 महिन्यावर येऊन टेकली आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ अभ्यास करायला, सराव करायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. तुमच्या वयोमर्यादेचा विचार करता जाहिरात कुठल्याही क्षणी येऊ शकते. जरी तुमचे पोलीस भरतीचे ग्राउंड पेपर सप्टेंबर महिन्यात होणार असले तरीसुद्धा तुमची जाहिरात मे महिन्यात येण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, निगेटिव्हिटीच्या मागे लागू नका, पॉझिटिव्ह थिंकिंगच्या सोबत जा. अर्ज कधीही चालू होऊ शकते. भलेही तुम्हाला लोक म्हणत असतील की अर्ज सप्टेंबर महिन्यात चालू होईल. मुलांच्या वयोमर्यादेचा विचार करता ज्या मुलांचं वय 1 ते 2 महिन्यात संपत असेल अशा मुलांना एक चान्स मिळण्यासाठी तुमची पोलीस भरतीची जाहिरात मे महिन्यात येण्याची दाट शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर पोलीस भरतीविषयी तुम्हाला सर्व खरी खरी माहिती मिळत असते. पोलीस भरतीविषयी आलेली सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.